भास्कर न्हावी. माझ्या शाळेचे नाव P M Shri Z P C P S Atkali. मी आज गीत सादर कर, करून दाखवणार आहे. माझ्या jijau ची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या jijau ची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी jijau ची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी jijau ची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार केला दुष्टांचा संहार, हाती घेतली तलवार केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोतळा त्याने काढेला बाहेर, त्या अफजल्याचा कोतळा त्याने काढेला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राजाभिषेक झाला जगात गाजा वाजा, केला राजाभिषेक झाला जगात वाजा गाजा. करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या jijau ची पुण्याई कशी आली ओ फळाला, माझ्या jijau ची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.